नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत हातुर्णा गावाजवळील झुंज वॉटरफॉल बघण्यासाठी. तर अमरावतीपासून 85 किलोमीटर अंतरावर हातुर्णा हे गाव आहे आणि हातुर्णा या गावापासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर झुंज हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. आम्ही मोर्शी मार्गे हिवरखेड लोणी या गावावरून पुढे वॉटरफॉल्स झुंज बघायला जाणार आहोत. तर जाताना लोणी हिवरखेड या गावी मंदिरात दर्शन घेऊन पुढे हातुर्णा येथील धबधबा बघू. तर सर्वप्रथम आपण हा जो रोड आहे हा मोर्शीहून हिवरखेड लोणी मार्गे जाणारा रोड आहे. तर सध्याच्या कंडिशनमध्ये पावसाचं वातावरण भरलेलं आहे, वरतं ढग पावसाळी आलेले आहे. सांगता येत नाही कोणत्या क्षणाला पाऊस पडेल. तरी आपण मंदिराचं दर्शन घेऊन पुढे हातुर्णा येथील झुंज धबधबा बघणार आहोत. आणि झुंज धबधबा हा अमरावतीपासून 85 किलोमीटर अंतरावर येते. मोर्शी मार्गे हिवरखेड लोणी या गावावरून पण जाता येते आणि अमरावतीवरून तिवसा मार्गे आष्टी या गावावरून पण आपल्याला जाता येते. जवळपास दोन्ही अंतर 85 किलोमीटर पडेल आणि वरुडवरून 15 किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे आणि नागपूरहून 100 किलोमीटर अंतरावर. सध्या आपण लोणी या गावात पोचलेलो आहोत. लोणी या गावात समोर आपल्याला महादेवाचं मंदिर दिसत आहे. तिथे दर्शन घेऊन आपण सरळ हातुर्णा येथे जाऊया. तर बघू शकता, महादेवाचं खूप जुन्या काळातील मंदिर आहे. या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा पुतळा आहे चौकामध्ये. त्यांचं दर्शन घेऊन आपण मंदिरामध्ये जाऊया. या मंदिराचं नाव आहे श्री ओंकारेश्वर संस्थान लोणी. खूप सुंदर असं जुनं प्राचीनकालीन मंदिर आपल्याला वाटते आणि या मंदिरात आतमध्ये आल्यावर येथील रेखीव कोरीवकाम, बलखंब, इथले खांब, इथले स्तंभ बघू शकता तुम्ही किती जुने आहे आणि बारीक कोरीव काम आहे. मंदिरात महादेवाची आतमध्ये पिंड आहे आणि बाजूला छोटं एक राम मंदिर आहे. अशा प्रकारे हे हिवरखेड लोणीमधील लोणी या गावातील महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी बघू शकता आपण छोटे छोटे मंदिर आहे आणि सुंदर शिल्पकला असलेले आपल्याला देखावा या मंदिरात पाहायला मिळतो. मंदिरात आल्यावर निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेल्या नदीकाठी या मंदिरामध्ये खूप असं थंडगार वातावरण आहे त्या ठिकाणी कोणीही भाविक भक्त आल्यास अर्धा एक तास बसतो. आता मंदिरातून दर्शन घेतल्यावर आपण सरळ, सध्या पाऊस पडत आहे बारीक बारीक, तर आता आपण जाणार आहोत हातुर्णा येथील झुंज वॉटरफॉल बघण्यासाठी. या लोणी गावापासून 15 किलोमीटर अंतरावर झुंज वॉटरफॉल्स आपल्याला पाहायला मिळतो. तर जाताना संत्र्याचे बगीचे आपल्याला दिसते. हा सिमेंट रोड आहे. तर इथून 10-12 किलोमीटर अंतरावर आता आपल्याला झुंज वॉटरफॉल पाहायला मिळतो. आम्ही ज्या महिन्यात फिरायला चाललो आहोत तो महिना आहे जून. सध्या वॉटरफॉल सुरू झाला की नाही हे पण शक्यता कमी आहे, तरी आपण जाऊन एकदा झुंज वॉटरफॉलला भेट देऊया. तर झुंज वॉटरफॉल हा या साईडने वर्धा जिल्हा येतो आणि या साईडने अमरावती जिल्हा येतो. असं दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवर असलेला हा झुंज धबधबा आहे. तर खरगड या गावात हा धबधबा मोडतो. खरगड हे गाव वर्धा जिल्ह्यात येते आणि हातुर्णा हे गाव अमरावती जिल्ह्यात येते. दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवर असलेला हा धबधबा आहे. सुंदर असा धबधबा आहे आणि पावसाळीमध्ये खूप वातावरण चांगलं असते. तर चला जाऊया हा धबधबा बघण्यासाठी. आता आपण आलोड हे गाव पास केलं आणि हातुर्णामधून डायरेक्ट बघू शकता वर्धा नदीच्या किनारी आपण झुंज धबधबा बघण्यासाठी आलो आहोत. सध्या जून महिना सुरू आहे, पाण्याची सुरुवात झालेली आहे, पण सध्या वर्धा नदीला पाणी नसल्यामुळे झुंज धबधबा हा बंद आहे. बघू शकता नदीला जवळपास पाणी नसल्यासारखंच आहे, त्यामुळे झुंज धबधबा आपल्याला पाहायला नाही मिळत आहे. तरी आपण वॉटरफॉल ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊया आणि जे पाणी आपल्याला पडताना दिसत आहे धबधब्यावरून थोड्याफार प्रमाणात ते बघूया. तर बघू शकता तुम्ही कोरडं पाषाण, सर्व ठिकाणी दुष्काळ पडल्यासारखं वातावरण नदीच्या किनारी आपल्याला वाटत आहे. तरी काही हरकत नाही, आपण पुन्हा एकदा 2 एक महिन्यानं या ठिकाणी येऊया आणि भेट देऊया. तर तो पण व्हिडिओ मी पावसाचा नदीवरील याच व्हिडिओमध्ये ॲड करणार आहोत. तर आता सध्या धबधबा हा रिकामा वाहतो, थोडंफार पाणी आहे या नदीमध्ये, पण पावसाळी सुरुवात झाली आहे जून महिना असल्यामुळे जवळपास जुलैच्या एंडिंग किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला हा धबधबा पूर्णपणे व्हायला मिळतो. तर बघूया आता धबधबा. तर ऑगस्ट महिन्यात आम्ही पुन्हा या ठिकाणी एकदा आलो असता ऑगस्ट महिन्यामध्ये बघू शकता धबधबा कशा प्रकारे वाहत आहे. तर हा झुंज धबधबा आहे जो आम्ही जून महिन्यात या धबधब्याला भेट दिली होती आणि जून महिन्यात या ठिकाणी पाणी नसल्यामुळे आम्ही पुन्हा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला आलो आणि बघू शकता या धबधब्याला खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा लोड आपल्याला पाहायला मिळतो. तर सुंदर वातावरण आहे या ठिकाणी.
आणि जवळपास 2-3 दिवस झाले वर्धा नदीला पाणी आल्यामुळे हा धबधबा पाहायला मिळतो आपल्याला. सुंदर असा धबधबा आहे आणि वातावरण खूप छान आहे या ठिकाणी. येताना तुम्ही वरुड मार्गे पण येऊ शकता. या ठिकाणी 15 किलोमीटर अंतरावर आहे वरुडपासून, नागपूरपासून 100 आणि अमरावती जिल्ह्यापासून 85 किलोमीटर अंतरावर आहे. छान असं वातावरण आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये या वॉटरफॉलचं गुगल लोकेशन पण टाकणार आहोत, म्हणजे तुम्हाला यायला.